नमस्कार, मी अंबाटे श्रीनिवास अंजारेड्डी, मुख्याध्यापक, आदर्श विद्यालय देगलूर. Backward people's education society Vazhar या संस्थेचे संस्थापक कैलासवासी इरप्पा हुल्लप्पा गायकवाड यांनी होतकरू व गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षण व्हावे या उद्देशाने गोकुळनगर भागात शाळा स्थापना 1989 साली केली. तो त्यापासून आजपर्यंत सदर शाळा कार्यरत आहे आणि या भागातल्या होतकरू व गरीब विद्यार्थ्यांनी अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन उच्च शिक्षण घेतले, काही मोठमोठ्या पदावर आज कार्यरत आहेत. आज जरी दुर्गम भाग जरी असेल शाळेचा, तरी देखील आज आमचे विद्यार्थी अनेक क्षेत्रात कार्यरत आहेत. तसेच आमच्या या भागातील शाळा एकच आहे आणि या शाळेत सुसज्ज इमारत आहे शाळेची. तसेच शाळेत डिजिटल वर्ग सुद्धा आहे. आमच्या शाळेत नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अध्यापन केले जाते. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे आमचे शिक्षक वैयक्तिक लक्ष देतात. तसेच इयत्ता पाचवी वर्गाची स्कॉलरशिप व नवोदय वर्ग घेतले जातात. मध्यान्ह भोजन व शुद्ध पाण्याची सोय आमच्या शाळेकडून केली जाते विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी वाहतूक व्यवस्था शाळेच्या वतीने विनामूल्य आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेत विविध उपक्रम राबवले जातात. सांस्कृतिक कार्यक्रम असो, मैदानी खेळ असो, इतर कोणतेही ज्याही शासनाचे उपक्रम आहेत ते वेळेवर पूर्ण केले जातात. तसेच सदर शाळेत इयत्ता पहिली वर्ग CBSE pattern लागू झालेली आहे. आमच्या बी शाळेत लागू झालेला असल्याने आमच्या सर्व विद्यार्थ्यांना CBSE pattern प्रमाणे आज वर्ग चालू आहेत. आमच्याकडे नर्सरी, LKG, UKG इंग्रजी माध्यमाचाही वर्ग चालवले जातात शाळेच्या परिसरात. आमच्याकडे मराठी माध्यमाची अध्यापन केलं जातं.
यानंतर तुम्ही शाळा ही एकंदर किती वर्षापासून या भागामध्ये आहे?
1989 पासून.
ते आजपर्यंत?
आजपर्यंत.
90, 10 ते 15-20 वर्ष, 25 वर्ष जवळपास?
नाही.
20, 15.
36 वर्ष झाले.
36 वर्ष. 36 वर्षापासून या भागात आहे. या भागातील नागरिकांचा तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे?
चांगला प्रतिसाद आहे.
चांगला प्रतिसाद. मुलं किती आहेत?
आज 179 विद्यार्थी प्रवेशित आहेत.
तुमच्या शाळेत शिक्षक किती आहेत?
7 शिक्षक आहेत. आज मी स्वतः मुख्याध्यापक Ambate Shrinivas, Ravangawe sir, Inamdar sir, Satare sir, Sonkamble sir, Atar madam, Golegaon madam.
शाळेला सेवक आहे का सर?
शाळेला सर पहिली ते सातवीच्या शाळेत कुठेही सेवक नसल्याने आमच्या पण शाळेत सेवक नाही आहे.
आता स्वतःची इमारत झालेली आहे?
स्वतःची इमारत आहे.
या अगोदर?
या अगोदर आम्ही भाड्याच्या इमारतीत चालवतो.
तुमचे संचालक कैलासवासी हिरप्पा गायकवाड साहेब हे 2020 मध्ये कोरोनाच्या काळात त्यांनी गेलेले आहेत.
हो.
तर आता शाळेची देखभाल चांगल्या पद्धतीने केली जाते का?
संस्थेचे सचिव त्यांच्या पत्नी संपताबाई हिरप्पा गायकवाड यांनी सांभाळतात आणि आम्हाला सहकार्य करतात.
चांगल्या पद्धतीने शाळा सांभाळतात.
चांगल्या पद्धतीने. आमची संस्थेअंतर्गत इतर शाळा पण आहेत. सगळ्या शाळेला त्यांनी स्वतः लक्ष देऊन चांगल्या प्रकारे सहकार्य करतात.
जे काही संचालकाकडून जे काही शाळेला गरज पडते ते सगळे गरजा भागवतात.
आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देतो.
पण या भागामध्ये इंग्रजी तेवढं चालत नाही, म्हणून तुमच्या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे.
सातवी पर्यंत.
सातवीपर्यंत. तर पहिलीच्या विद्यार्थ्यांना CBSE pattern चालू केलेला आहे.
चालू केलेला आहे.
तर या भागात इंग्लिशसाठी विद्यार्थी चांगला रिस्पॉन्स देतात का?
हो, चांगला रिस्पॉन्स आहे सर.
म्हणजे आणि या भागात तेवढे सुशिक्षित एरिया नसतानाही तुमची शाळा या भागात आहे.
हो.
तर नागरिक रेग्युलर वेळेवर विद्यार्थ्यांना पाठवले जाते का?
जर विद्यार्थ्यांना वेळेवर जरी पाठवून देत नसेल, एखादा काही अडचणी असलं तरी आमचे शिक्षक गृहभेटी सतत देत असतात. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांची उपस्थिती टिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.
एकंदर चांगल्या पद्धतीची शाळा तुम्हाला आहे.
आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.